बऱ्याच काही गोष्टी आता बाहेर आल्या. अगदी ते ज्यांना देव मानतात त्या श्यामाप्रसाद मुखर्जींचे सुद्धा मुस्लिम लीग बरोबरचे काय साटलोटं होतं आणि स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांनी चले जाऊला कसा विरोध केला होता. फजलुल हक बरोबर बंगालच्या सरकारमध्ये ह्यांचे देव त्यांचे देव माझे नाहीत, श्यामाप्रसाद मुखर्जी हे देशप्रेम बाजूला ठेवून कसे सामील झाले होते हे सगळं आता आलेलं आहे. आणि तीन ठिकाणी तिकडे त्यांनी मला वाटतं मुस्लिम लीग बरोबर सरकार स्थापन केली होती आणि हे यांचे स्थापन करते, यांचे
सिंध सेंट्रल प्रोव्हिन्स आणि
तीन हे हे यांचे राजकारणातले जन्मदाते आणि ते आम्हाला हे आम्हाला यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवायचं. त्याच्यामुळे अमित शहानी मला हिंदुत्व शिकवायच्या भानगडीत पडू नये, कारण जर का आणखीन काही गोष्टी काढल्या तर बऱ्याच गोष्टी त्यांच्या बाहेर येतील. अगदी जिनांच्या थडग्यावरती कोणी जाऊन डोकं टेकलं होतं पासून बऱ्याच गोष्टी बाहेर येतील. नवाज शरीफचा केक कोणी खाल्ला होता इथपासून बऱ्याच गोष्टी बाहेर येतील. अगदी देशाबरोबर अतिरेकी कारवाया करणाऱ्या पाकिस्तानबरोबर त्यांचा पोरगा क्रिकेट खेळतोय तेव्हा ह्यांचं हिंदुत्व कुठे जातं, कोणत्या टोपीखाली धरतं? अमित शहानी जर जय शाह त्यांचं ऐकत नसेल आणि त्याला हिंदुत्व मान्य नसेल तर तसं सांगायचं की मी हिंदुत्ववादी आहे पण जय शाह हिंदुत्ववादी नाही, तो पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळतोय, मग त्याला एकतर त्या क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा राजीनामा द्यायला लावा, नाहीतर हिंदुत्व तरी स्वीकारा, नाहीतर हे तरी स्वीकारा.
सर, अधिवेशन सुरू झाल्यानंतर लाडक्या बहीण योजनेचा उल्लेख झाला सभागृहामध्ये.
नाही, उद्धवजी उद्धवजी आता तुम्ही म्हणाला, उद्धवजी उद्धवजी उद्धव
त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं सत्ताधारी सगळ्या आमदारांना की लाडकी बहीण योजनेचा यापुढे उल्लेख करू नका, जर केला तर घरात बसावं लागेल.
अरे
लाडक्या बहीण या योजनेचा मी उल्लेख करणारच, कारण निवडणूक लढवताना जे वचन त्यांनी, जो एक थाप त्यांनी शेतकऱ्यांना मारली होती कर्जमुक्तीची, तीच माझ्या बहिणींना सुद्धा मारलेली आहे. एकवीसशे रुपये कधी करणार पंधराशेचे हा विषय मी काढणारच. आणि Devendra fadnavis आंनी जर त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर या अधिवेशनात येत्या महिन्यापासून किंवा पुढच्या महिन्यापासून नवीन वर्षापासून माझ्या Maharashtra तल्या बहिणींना एकवीसशे रुपये दर महिन्याला त्यांनी एक काय भाऊबीज म्हणा वर्षभराची ती सुरू करावी. मी एकवीसशे रुपये कधी देणार हा प्रश्न त्यांना विचारणार आणि जर Devendra fadnavis आंनी एकवीसशे रुपये नाही दिले तर त्यांना घरी बसावं लागेल.
उद्धवजी उद्धवजी परत त्याच विषयावर आहे. तुम्ही म्हणालात की त्या मंदिरात दीप लावला गेला पाहिजे, तर आता जी प्रस्तावावर तुमच्या नेत्यांनी सही केली आहे त्या प्रस्तावाचा तुम्ही पाठिंबा काढून घेणार का?
नाही, या मी तुम्हाला म्हटलं तसं की एका निर्णयापुरता हा विषय नाहीये. एका निर्णयावरनं असं इम्पीचमेंट वगैरे नाही कोणी आणत नाहीये. एकूणच त्यांची जी काही वाटचाल आहे हिंदुत्वाच्या मुलाम्याखालनं त्यांनी पक्षीय एजेंडा रेटता कामा नये. याचं कारण असं की Maharashtra मध्ये सुद्धा त्यांच्या प्रवक्त्यांना न्यायमूर्ती म्हणून नेमलं गेलेलं आहे. कसं पाहता आपण याकडे, असा प्रश्न मी तुम्हाला विचारला तर काय उत्तर आहे तुमच्याकडे? जर तुमच्या पक्षाचे प्रवक्ते न्यायमूर्ती म्हणून तुम्ही नेमत असाल तर आम्ही तुमच्याकडनं का कोणत्या न्यायाची अपेक्षा करायची? आज शिवसेनेच्या केसबाबत चार वर्ष झाली आम्ही खेटे घालतोय, काय एक सर न्यायाधीश येऊन गेले, पुढचे कोण, आता सुद्धा अरे आता पुढचा कोण येणार आहे, त्याच्या पुढे कोण येणार आहे, एवढंच आम्ही करत बसायचं.
नाही, पण उद्धवजी, अमित शहाचा तो व्हिडिओ मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी ट्विट केला.
नाही, मला याच्याबद्दल
त्यांनी असं म्हटलं, कोण होतास तू, काय झालास तू, हॅशटॅग Uddhav Thackeray.
मी पण तेच म्हटले त्यांना, मी पण त्यांना म्हटलेलं आहे की कोण होतास तू, काय झालंस तू, भ्रष्टाचारांना पांघरुणात घेतलंस तू.
हा
हा हा अमित शहाचं मी जे बोललो ना अॅनाकोंडा, हा अॅनाकोंडा आता मुंबई गिळायच्या दिशेने वाटचाल करायला लागलेला आहे. आणि त्यांनी एक पाऊल पुढे टाकून माझ्या Maharashtra च्या राज्यातल्या गावांवरती जसं अरुणाचल अरुणाचलवरती चीन हक्क सांगतोय, तसं गुजरात हा माझ्या Maharashtra च्या खेड्यांवरती हक्क सांगतोय. आता हे कोण झालासं काय झालासं वगैरे जे काय आहे ना, आता यांना विचारा तुमच्यात हिंमत आहे का तिकडे जाऊन उभं राहायची तुमच्या अमित शहाविरुद्ध? हे मुंबईत आणि Maharashtra त राहणाऱ्या गुजराती जी जो समाज आहे, ज्यांचं आणि आमचं काही भांडण नाही, त्यांच्यामध्ये आग लावण्याचा प्रकार आणि एका बाजूने Maharashtra गिळण्याचा प्रकार हे त्या सुरू झालेला आहे. मुंबईतले अनेक उद्योगधंदे यांनी गुजरातला नेले, Maharashtra तले नेले आणि त्याचबरोबरीने आता हे मुंबई बळकावण्याच्या दिशेने वाटचाल करायला लागलेले आहेत. आम्ही तर हा प्रयत्न हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. सरकार काय करेल न करेल आम्हाला त्याच्याशी काय पडलेलं नाहीये आणि या सरकारकडनं धाडसाची तर काय आम्हाला अपेक्षा नाहीये.
पैशांच्या बॅगा सापडत आहेत,
पैशांच्या बॅगा सापडत आहेत, मात्र पैशांच्या बॅगा सापडत असताना चौकशी होत नाहीये. मात्र या पैशांच्या बॅगा ज्या सापडत आहेत त्याच्यात जे पैसे सापडत आहेत ते बिझनेससाठी असतील, व्यवसायासाठी असतील अशी कारणं सत्ताधारी देतात, मात्र चौकशी होत नाहीये सगळ्याची.
म्हणूनच मी म्हटलं ना की आणखीन एक खातं निर्माण करावं, पांघरून खातं, आणि त्याचं कारण हेच क्लीन चिट देत आहेत, हेच क्लीन चिट देत आहेत. स्वतःच आरोप करायचे, स्वतःच क्लीन चिट द्यायचे, म्हणजे साधू हत्याकांडातल्या आरोप ज्यांच्यावरती केले त्यांना पक्षात घेतात, हे यांचं हिंदुत्व.
राज्य सरकारला फटकारलेला आहे. त्यामध्ये म्हटलेलं आहे Ajit Pawar यांचा मुलगा पार्थ पवारवर गुन्हा का दाखल केला जात नाही?
मी न्यायालय या विषयावरती काहीच बोलाय बोलायचं हल्ली सोडून दिलेलं आहे.
सर, अतिवृष्टीच्या काळात शंभर कोटी रुपये सीएम फंडात जमा झाले होते. अतिवृष्टीच्या काळात शंभर कोटी रुपये सीएम फंडामध्ये जमा झाले होते, मात्र त्यातून सत्तर ऐंशी लाखच शेतकऱ्यांना देण्यात आले.
काय काय
पंच्याहत्तर हजारच शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलं. अतिवृष्टीच्या काळात शंभर कोटी.
ठीक आहे, तुम्ही शेतकऱ्यात जाऊन त्यांना म्हणा मी पण येतो, तुम्ही पण या, आणि शेतकरी कोणाला प्रेमाने मिठी मारतो ते शेतकऱ्याला कळू दे.
पश्चिम पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात जवळपास दोन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली
या अधिवेशनामध्ये कुठलंही डिक्लेअर केले नाही. सोयाबीन आणि कापसाला भाव शेतकऱ्यांना हे देण्यात येत नाही असंही त्यांनी म्हणजे बोललेलं नाही आहे एवढ्या मोठ्या अधिवेशनामध्ये.
मी तोच
अधिवेशन होते. आणि दुसरं, महागाई आणि बेरोजगारी भरपूर आहे, ते महागाई सुद्धा वाढत चालली आणि बेरोजगार आहेतच आहे, तर यावर आपलं काय मत आहे?
याच विषयावरती त्यांना चर्चा टाळायची आणि म्हणून ते वेडेवाकडे आरोप करतायत की जेणेकरून तुमच्या सगळ्यांची म्हणजे आपल्या सगळ्यांची दिशाभूल व्हावी आणि कुठेतरी धार्मिक तेढ निर्माण करायची. म्हणजे तुम्ही भांडत राहा, आम्ही आमचं राज्य करत राहतो, आम्ही आमचं जे काय आहे भ्रष्टाचार सुरू आहे, शांत बसा, भ्रष्टाचार सुरू आहे, असं नवीन नाटक ते लिहितील आता.
सर, एका ठिकाणी सर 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 एका ठिकाणी सर एका ठिकाणी एका ठिकाणी सरकार असं म्हणतंय की आम्ही शेतकऱ्यांना कोट्यवधीची मदत करतोय, पण काही अशी लेखी उत्तरामध्ये सरकारने स्वतः उत्तरं दिलेली आहेत की अनेक योजनांचे पैसे जे आहेत ते ई केवायसी मुळे रखडलेले आहेत.
मी तोच विषय घेतला ना, म्हणजे आता मधील मधल्या काळात मी वाचलं कुठेतरी की मागे दोन हजार सतरा साली यांनी ज्या अनेक अशी नियमांची जंत्री करून शेतकऱ्याला कर्जमाफी एक उपकारासारखी जाहीर केली होती, त्याच्यात पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही, त्याची माहिती मग शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्याचं हे काम सरकार करत आहे असं मला वाटतं कृषी मंत्री म्हणाले आपले. मला या सगळ्या मंत्र्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही स्वतःला शेतकऱ्याची मुलं समजता, मग बापाची चौकशी कशी करू शकता? बापाची चौकशी करता? शेतकऱ्याची मुलं आहात ना. मी याच इथे याच सभागृहामध्ये शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करून दाखवली होती आणि ती मी अंमलात आणून दाखवली होती. मी कोणती चौकशी केली नव्हती, कोणत्याही अटीतटीचा सामना शेतकऱ्याला करायला लावला नव्हता आणि मी कोणी न मागता कर्जमुक्ती करून दाखवली होती. ठीक आहे.